श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे स्वाभिमानी बायको. तुम्हाला माहिती आहे का, लोकांचे शब्द हे कधी कधी दगडांपेक्षा जास्त जखम करतात. कारण दगडाने मारलं तर जखम दिसते, पण शब्दांनी टोचलं तर जखम आत खोलवर होते. मी निशा आणि ही माझी कहाणी आहे, स्वाभिमानी स्त्रीची कहाणी. लहानपणापासून मला आईने शिकवलं होतं, निशा, शिक्षण हेच तुझा खरा दागिना आहे. कोणतीही परिस्थिती आली तरी स्वतःच्या पायावर उभी राहायला शिक. वडील लवकर गेले. त्यानंतर आईनेच आम्हा दोघांना, मला आणि माझ्या धाकट्या भावाला मोठं केलं. घर साधं, परिस्थिती कष्टाची, पण स्वप्न मात्र मोठी. मी अभ्यासात हुशार होते, पण माझी खरी आवड होती फॅशन डिझाईन. रंग, कपडे, स्टाईल हे माझं जग होतं. आईने खूप कष्ट करून मला कॉलेजात शिकवलं. आज मी फॅशन डिझायनर म्हणून महिन्याला दीड लाख कमवते. मुंबई, पुणे, दिल्ली सगळीकडे माझे क्लायंट आहेत. पण तरीही माझ्या आयुष्याचं ओझं आईच्या खांद्यावरून कमी झालं नव्हतं. का माहितीये? कारण समाजात एकच प्रश्न सतत विचारला जायचा, मुलीचं वय झालंय, अजून लग्न का नाही केलं? नातेवाईक, शेजारी, अगदी आईचे मित्रमैत्रिणीसुद्धा. सगळ्यांना माझ्या कमाईपेक्षा माझं लग्न महत्त्वाचं वाटायचं. निशा शिकलेली आहे, कमावते आहे, पण लग्न झालं नाही तर सगळं व्यर्थ. वडील नाहीत म्हणून मुलगी ओझं झालीये का? आईला त्रास नाही होत का इतकी मोठी मुलगी घरी बसलीये म्हणून? हे ऐकून माझं हृदय रक्तबंबाळ व्हायचं. माझी आई मला काही बोलायची नाही, पण तिच्या डोळ्यात काळजी मी रोज बघायची. कधी कधी ती थकलेल्या आवाजात म्हणायची, निशा, तुझं लग्न झालं की मी मोकळी होईन, माझं कर्तव्य पूर्ण होईल. मी देवाला दररोज हाच नवस करते. मी आईकडे बघून गोंधळायची, आई, मी इतकं कमावते आहे, तुला आराम देऊ शकते. तरीसुद्धा तुला माझ्या लग्नाची इतकी काळजी का? ती फक्त हसायची, समाजाचं तोंड बंद करायला गं बाळा. माझ्या आईसाठी, माझ्या भावासाठी मी मनात ठरवलं, कितीही शिकलेली असले तरी मला एक दिवस लग्न करावंच लागणार. अशातच एक दिवस कबीर आमच्याकडे मला पाहायला आला. तो इंजिनियर होता, चांगल्या कंपनीत काम करायचा. पगार सुमारे पंच्याहत्तर हजार. आईला तो खूप आवडला. स्थिर नोकरी, सुशिक्षित, कुटुंब व्यवस्थित. कबीरने मला पाहिलं. सुरुवातीला तो प्रभावित झाला. मी आत्मविश्वासाने बोलले, माझ्या कामाविषयी सांगितलं. पण काही मिनिटांनीच त्याच्या चेहऱ्यावर थोडं गांभीर्य आलं. त्याने सरळ मला विचारलं, तू नोकरी करतेस, बरोबर? पगार किती? मी हसत उत्तर दिलं, हो, मी फॅशन डिझायनर आहे. महिन्याला दीड लाखाच्या आसपास कमावते." हे ऐकून क्षणभर शांतता पसरली. मला वाटलं, वा, आता तो अभिमानाने म्हणेल की अशी हुशार बायको मिळाली. पण त्याने पुढचं वाक्य बोललं, "निशा, आमच्या घरात लग्नानंतर बायका नोकरी करत नाहीत. त्यांचं काम म्हणजे घर सांभाळणं. तुला हे मान्य आहे का?" माझ्या अंगावर काटा आला. अचानक मला जाणवलं की मी ज्या व्यक्तीसमोर बसले आहे, तो माझं कौतुक न करता माझ्यावर अट घालत आहे. त्या रात्री मी खूप रडले. मी इतकी शिकलेली असून स्वतःच्या मेहनतीवर उभी आहे. मग का फक्त लग्नासाठी मला स्वतःचं स्वप्न सोडावं लागतंय? पण दुसऱ्या बाजूला आई होती. आईचा थकलेला चेहरा, नातेवाईकांचे टोमणे, समाजाची भीती, सगळं डोळ्यासमोर आलं. मी आईला दुःखी करू शकत नव्हते. आई म्हणाली, "बाळा, कबीर चांगला मुलगा आहे. घर सुसंस्कृत आहे. मला वाटतं हे नातं योग्य आहे." मी शांतपणे मान डोलावली. "ठीक आहे आई, मी लग्न करीन आणि काम मी सोडीन." दुसऱ्या दिवशी मी कबीरला सरळ होकार दिला. तो खुश झाला. पण माझ्या मनात मात्र काहीतरी तुटलं होतं. माझं करिअर, माझं स्वप्न, माझा स्वाभिमान मागे टाकावा लागला होता. पण आईच्या आनंदासाठी, तिचं ओझं कमी करण्यासाठी मी हा त्याग केला. आणि माझ्या मनात एक आवाज सतत घुमत राहिला, "निशा, तू बायको होशील, पण तुझा स्वाभिमान कधीही मरू देऊ नकोस." होकार दिला मी, आईसाठी, समाजासाठी. पण आतून मी तुटले होते. मला कल्पना नव्हती की हा निर्णय माझ्या आयुष्याला किती मोठं वळण देणार आहे. लग्न म्हणजे आयुष्याचा नवा प्रवास. पण माझ्यासाठी तो प्रवास सुखाच्या मार्गाने निघाला आणि हळूहळू अपमानाच्या काटेरी रस्त्यावर वळला. लग्न मोठ्या थाटामाटात झालं. आईच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. "निशा, आता तू सुखात राहा. मला काही चिंता नाही," ती म्हणाली होती. कबीर सुरुवातीला खूप गोड बोलायचा. "निशा, तू आमच्या घरात आली आहेस, हीच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे." मीही मनाशी ठरवलं होतं, जरी माझं करिअर सोडलं तरी मी या नात्यात खुश राहीन. पहिले काही आठवडे खूप छान गेले. फिरायला जाणं, हसणं, एकत्र स्वप्न रंगवणं. मला वाटलं की माझा त्याग योग्य ठरला. पण खरी कहाणी हळूहळू समोर येऊ लागली. लग्नाआधी मी व्यावसायिक होते. क्लायंट, मीटिंग, डिझाईन, प्रेझेंटेशन. आणि लग्नानंतर अचानक माझं जग बदललं. सकाळपासून रात्रीपर्यंत फक्त घरकाम. स्वयंपाक, भांडी, धुणं, साफसफाई, नातेवाईकांना भेटणं, सगळं माझ्या खांद्यावर. सुरुवातीला मी मनापासून प्रयत्न केले. पण मी व्यावसायिक जगातली होते. घरकामात फारशी पटाईत नव्हते.
चपाती नीट गोल होत नसे, भाजीला मीठ कधी जास्त, कधी कमी पडे. आणि इथेच टोमण्यांची सुरुवात झाली. सासूबाई रोज काहीतरी बोलायच्या. "आम्हाला वाटलं होतं की आमच्या मुलासाठी योग्य सून मिळालीय, पण ही तर काही घरकामातलीच नाही. शिकलेली आहे म्हणून काय झालं? जर संसार नीट सांभाळता येत नसेल तर उपयोग काय?" त्यांचे शब्द माझ्या हृदयात बाणासारखे टोचायचे. मी हसत हसत सगळं सहन करायचे, पण रात्री उशीवर डोळे भरून रडायचे. लग्नाआधीचा गोड बोलणारा कबीर आता हळूहळू बदलत चालला होता. तो ऑफिसहून परत यायचा आणि माझ्याकडे पाहून म्हणायचा, "निशा, तू दिवसभर घरीच असतेस, तरी हे घर असं अस्ताव्यस्त का दिसतं? माझ्या आईला मदत का करत नाहीस? तुला घरकाम शिकवावं लागेल का? तू काहीच नीट करत नाहीस." प्रत्येक शब्द माझा आत्मविश्वास हळूहळू खिळखिळा करत होता. मी स्वतःला समजावत राहिले, "निशा, हे नवीन आयुष्य आहे. तुला शिकायला वेळ लागेल. थोडं सहन कर." पण कबीरच्या शब्दात हळूहळू अपमान वाढत गेला. एकदा त्याने माझ्या चेहऱ्यावर थेट सांगितलं, "तू कोणत्याही कामाची नाहीस. ऑफिसमध्ये लाखभर कमावलीस म्हणे, पण घरकामात शून्य आहेस." माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी मनात पुटपुटले, "हो, मी लाखभर कमवायचे, पण तू मला थांबवलंस. आज मी या घरात कैद झाल्यासारखी आहे." आईचे शब्द आठवायचे, "स्वाभिमान कधीही हरवू नकोस निशा." मी आईला काही सांगायची नाही, तिचं मन दुखावू नये म्हणून. पण तिच्याशिवाय मी किती एकटी पडले आहे, हे मला रोज जाणवायचं. एकदा कबीरच्या नातेवाईकांनी घरी जेवायला येऊन मला समोरच टोमणा मारला, "वा निशा, तू फॅशन डिझायनर आहेस ना? मग घरी इतके साधे कपडे का घालतेस? लग्नाआधी कमवायचीस, आता तर ऐश करत असशील दिवसभर घरी बसून." त्यांचा हशा माझ्या कानात घुमत राहिला. मला ओरडून सांगावंसं वाटलं, मी बसून खाणारी नाही. मी माझ्या मेहनतीवर उभी असलेली स्त्री आहे. पण मी शांत राहिले, कारण मला माहिती होतं, काही बोलले तर तेच उलटं बोलणं होईल. सगळीकडे टोमणे, अपमान, कमीपणा. मी आतून तुटत होते, पण बाहेरून शांत होते. प्रत्येक रात्री मला एकच प्रश्न सतावत होता, मी माझं सगळं का सोडलं? आईसाठी, समाजासाठी. पण माझा स्वाभिमान कुठे गेला? कधी कधी आरशात स्वतःकडे बघून विचारायची, ही निशा आहे का, तीच का जी एकेकाळी कॉन्फिडन्समध्ये स्टेजवर प्रेझेंटेशन करायची, लाखो रुपयांची डील्स करायची, की ही आता फक्त टोमण्यांची सावली झालेली स्त्री आहे? एक दिवस कबीरने खूपच वाईट बोललं, "तू काही कामाची नाहीस. घर नीट सांभाळता येत नाही तुला. तू माझ्यासाठी ओझं झाली आहेस." ते ऐकून माझ्या डोळ्यांतून अश्रू आले. पण त्याच वेळी मनातला ज्वालामुखी फुटला. मी थरथरत्या आवाजात म्हणाले, "कबीर, तू मला ओझं म्हणतोस? लक्षात ठेव, मी तुझ्यापेक्षा दुप्पट कमवणारी होते. तू मला थांबवलं म्हणून मी इथे आहे. पण जर मला संधी मिळाली तर मी सिद्ध करेन, मी तुझ्यापेक्षा जास्त सक्षम आहे." तो दिवस होता, जेव्हा मी पहिल्यांदा माझ्या स्वाभिमानाचा आवाज उचलला. आणि ही सुरुवात होती माझ्या खरी ओळखीच्या प्रवासाची. सुरुवातीचे दिवस गोड असतात म्हणतात, पण ते गोडपण किती दिवस टिकणार हे नशिबावर अवलंबून असतं. माझ्या आयुष्यातल्या सुरुवातीच्या काही आठवड्यांत खूप हसू, गप्पा, सहली होत्या. पण नंतर हळूहळू ते हसू कुठेतरी हरवू लागलं. त्याऐवजी टोमणे, दोष आणि "तू काहीच कामाची नाहीस" असे शब्द माझ्या कानात घुमू लागले. लग्नानंतर काही दिवस मी खरंच घरकामात मन लावून मदत करत होते. माझी आई नेहमी सांगायची, लग्न म्हणजे फक्त दोन माणसांचं नातं नाही, तर दोन घरांचं साधनं आहे. म्हणून घरच्या प्रत्येकाशी मिळून मिसळून राहायचं. मी तोच प्रयत्न करत होते. पण एके सकाळी स्वयंपाकघरात मी भाजीला थोडं जास्त मीठ टाकलं. सगळे जेवायला बसले आणि सासूबाईंनी पहिला घास घेताच कपाळावर आठ्या आल्या. "हे काय केलंयस? इतकं मीठ? घरचं जेवणही नीट जमत नाही तुला. फक्त डिग्री घेऊन काय उपयोग?" मी गप्प बसले. मला खरंच वाईट वाटलं. पण त्याहून वाईट म्हणजे कबीरने लगेच टोमणा मारला, "आई, तिला घरकामाचा काही अनुभव नाही. बाहेरच्या दुनियेत कितीही नाव काढलं तरी घरात मात्र काहीच काम नाही होत." त्या दिवशी मी पहिल्यांदाच कबीरकडे बघितलं आणि मनात विचार आला, याला आता मात्र मला कमी लेखण्यातच आनंद मिळतोय. दिवसेंदिवस मी प्रयत्न करत होते, सगळं व्यवस्थित करत होते, पण टोमण्यांचा पाऊस सुरूच असायचा. "निशा, आमच्या घरात आलेल्या सुना पहिल्याच दिवसापासून सगळं व्यवस्थित करतात. तू मात्र किती शिकलेली, मोठ्या शहरातली, तुला तर अजूनही भाजी नीट करताही येत नाही." मी शांतपणे सगळं ऐकत होते, पण माझ्या आत काहीतरी तुटत होतं. एका संध्याकाळी मी खूप दमलेली होते. दिवसभर घर आवरलं, स्वयंपाक केला, कपडे धुतले. रात्री कबीर ऑफिसहून आला. त्याने टेबलावर ठेवलेलं जेवण चाखलं आणि कपाळावर आठ्या घेतल्या. "पुन्हा भाजी व्यवस्थित नाही. तुला काहीच जमत नाही." खरंच निशा, तुझं करिअर नसलं असतं तर मी समजलो असतो की तू काही शिकलेली नाहीस. पण तू डिग्री घेऊनही घर नीट सांभाळू शकत नाहीस, ही तर लाजिरवाणी गोष्ट आहे. त्याचा आवाज धारदार होता. मला मनात इतका राग आला की डोळ्यांत पाणी आलं. मी शांतपणे म्हणाले, कबीर, तू लग्नाआधी अट ठेवली होतीस, मला काम करू दिलं असतं तर मी माझ्या क्षेत्रात चमकले असते. पण आता रोजच्या रोज तू मला कमी लेखतोयस, हे योग्य आहे का? तो हसला. अरे वा, म्हणजे तुला अजूनही वाटतं की तुझं करिअर माझ्यापेक्षा मोठं आहे? विसरून जा निशा. आता तू माझ्या घरची आहेस. तुझं काम म्हणजे घर सांभाळणं. त्या क्षणी माझ्या आतला स्वाभिमान पेटून उठला. एका रविवारी सकाळी सर्व काही चांगलं चाललं होतं. पण नाश्त्याच्या टेबलावर अचानक कबीर म्हणाला, निशा, खरं सांगायचं तर तुझं काहीच चालत नाही. घरकामात तू मागे आहेस. मी ऑफिसमध्ये किती मेहनत करतो, किती पगार आणतो, पण तू काहीही योगदान नाही तुझं. मी गप्प बसले नाही. माझा आवाज ठाम झाला. योगदान? कबीर, मी जर कामाला गेले असते तर तुझ्यापेक्षा दुप्पट पगार घेऊन आले असते. लग्नाआधी मी एक दीड लाख रुपये कमवत होते. पण तू अट ठेवलीस की काम करायचं नाही. आता मात्र रोज मला टोमणे मारतोस. तो दचकला. म्हणजे तू म्हणतेस की तू माझ्यापेक्षा जास्त कमावशील? मी निर्धाराने म्हणाले, हो, जर तू मला संधी दिलीस तर मी माझ्या टॅलेंटने तुला दाखवून देईन की माझं कौशल्य तुझ्यापेक्षा कमी नाही, उलट जास्त आहे. टेबलावर शांतता पसरली. सासूबाई चकित होऊन बघत होत्या. कबीरचा अहंकार चाळवला गेला. ठीक आहे निशा, मी तुला परवानगी देतो. काम कर, कमाव. पण लक्षात ठेव, जर अपयशी ठरशील तर पुन्हा मला तक्रार करायचा हक्क नाही. त्या रात्री मी आरशासमोर उभी राहिले. माझ्या डोळ्यांतून अजूनही अश्रू ओघळत होते, पण त्या अश्रूंमध्ये वेदना नव्हती. होता तो फक्त निर्धार. मी स्वतःशीच पुटपुटले, आता वेळ आली आहे माझ्या स्वाभिमानाला जागवायची. जे हरवलंय ते परत मिळवायचंय आणि जगाला दाखवायचंय की मी फक्त घर सांभाळणारी बायको नाही, तर स्वतःच्या पायावर उभी राहणारी स्त्री आहे. दुसऱ्या दिवशी मी माझ्या जुन्या फाईल्स, डिझाईन, स्केचबुक्स काढले. धुळीत माखलेल्या त्या फाईल्स पाहून डोळ्यांत चमक आली. माझं स्वप्न, माझं करिअर अजून जिवंत आहे. मी सोशल मीडियावर अकाउंट उघडलं. जुन्या डिझाईन्स टाकायला सुरुवात केली. काही दिवसांतच छोट्या छोट्या ऑर्डर्स येऊ लागल्या. एका रात्री मी पहिल्यांदाच माझ्या डिझाईनवरून मिळवलेले पैसे हातात धरले. फारसे नव्हते, पण माझ्या आत्मसन्मानासाठी पुरेसे होते. मी आरशात स्वतःकडे पाहिलं. ही फक्त सुरुवात आहे.
आता माझा स्वाभिमान मला थांबवू देणार नाही. स्वाभिमान जागा झाला की स्त्रीला थांबवणं कठीण असतं. माझं आयुष्य रोज टोमण्यांनी भरलेलं होतं. पण त्या टोमण्यांनी मला मोडलं नाही, उलट मला नव्याने घडवलं. आता माझ्या पावलांखाली मेहनतीची वाट होती आणि मनात एकच ध्येय, मी स्वतःचं नाव कमावणार. मी सोशल मीडियावर डिझाईन टाकले. काही लोकांनी कौतुक केलं, काहींनी टीका केली. हे काय डिझाईन आहे? बाजारात असंच सगळं मिळतं. नवीन काय आहे यात? टोमण्यांनी थोडा वेळ मन खिन्न झालं, पण लगेच मनाला सावरलं. निशा, तू आयुष्यभर लोकांच्या बोलण्याला घाबरत आली आहेस, पण आता नाही. हेच बोलणं तुला उभं करणार आहे. हळूहळू काही छोट्या ऑर्डर्स मिळू लागल्या. एका मुलीने मेसेज केला, मला लग्नासाठी खास ड्रेस हवा आहे. तुझं डिझाईन पाहिलं, मला आवडलं. माझं हृदय जोरात धडकायला लागलं. मी पहिल्यांदाच घराच्या हॉलमध्ये बसून ड्रेस तयार केला. सासूबाईंना हे सगळं बघून अजिबात आनंद नव्हता. घरातले काम करायचे सोडून तुला आता हे धंदे सुचलेत. किती दिवस टिकणार आहे बघू. कबीरही थोडा टोमणा मारून गेला, हो हो, तुझा तो ड्रेस कुणी घेतला तर सांग. पण जेव्हा त्या मुलीने ड्रेस घालून फोटो टाकला आणि माझं कौतुक केलं, तेव्हा माझ्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. एक ड्रेस, दोन ड्रेस, हळूहळू माझ्या डिझाईन्सला लोकांचा प्रतिसाद मिळू लागला. तुझ्या डिझाईनमध्ये एक वेगळेपणा आहे. तुझं काम प्रोफेशनल दिसतं. माझ्या पानावर फॉलोअर्स वाढू लागले. एका आठवड्यात पाच ऑर्डर्स आल्या. मी दिवसभर घरकाम करत, रात्री उशिरापर्यंत डिझाईन्स काढत राहिले. थकवा जाणवत होता, पण मनाला नव्हता. कारण ही मेहनत मला स्वाभिमान देणार होती. कबीरला मात्र हे काही आवडत नव्हतं. तो रोज ऑफिसमधून यायचा आणि म्हणायचा, हे काय चाललंय? स्वयंपाक उशिरा होतोय. घर नीट नाही आणि तू फक्त डिझाईन डिझाईन करत बसली आहेस. तुला वाटतं का की हे काम खरंच काही देणार आहे? मी शांतपणे म्हणायचे, देणारच नाही कबीर. हे मला माझं अस्तित्व परत देणार आहे. त्याला माझं उत्तर अजिबात रुचत नसे, पण मी गप्प बसायची नाही ठरवलं होतं. एका दिवशी मला एका प्रसिद्ध फॅशन कंपनीकडून मेल आला. आम्हाला तुझी डिझाईन्स खूप आवडल्या. आमच्या पुढच्या कलेक्शनसाठी आम्हाला काही खास डिझाईन हव्या आहेत. तू रस दाखवशील का?
तो मेल वाचून माझे हात थरथरले. मी आईला फोन केला, "आई, मला मोठ्या कंपनीकडून संधी मिळाली आहे." आई म्हणाली, "बघ गं, तुझा स्वाभिमान तुला कुठे घेऊन जातोय. तुला थांबवणं आता कुणालाही शक्य नाही." पूर्वी ज्यांनी मला टोमणे मारले होते, तेच आता कौतुक करत होते. "काय हो, कबीरची बायको तर भारीच निघाली. तिचं काम तर सगळीकडे दिसतंय. अगं निशा तर खूप कमावते म्हणे." हे ऐकून कबीर गप्प बसायचा. त्याच्या चेहऱ्यावर कधी चिडचिड तर कधी गोंधळ दिसायचा. एका रात्री मी माझ्या मोबाईलवर अकाउंट तपासलं. माझ्या डिझाईनचे पैसे माझ्या अकाउंटवर आले होते. लग्नानंतर पहिल्यांदाच माझ्याकडे मोठी रक्कम होती. मी आरशात उभी राहून स्वतःकडे पाहिलं. मी हरलेली नाही, मी जिंकले आहे. आणि आता माझा स्वाभिमान मला आणखी उंच नेईल. स्वाभिमान हरवलेला असतो तेव्हा आयुष्य अधुरं वाटतं. पण तो परत मिळवला तर माणूस जगाला सामोरं जायला सज्ज होतो. माझं आयुष्य आता फक्त बायको म्हणून मर्यादित नव्हतं. मी निशा म्हणून जगात उभी राहिली होते. पण हाच माझा विजय माझ्या नात्याला वेगळ्या वळणावर घेऊन जाणार होता. मोठ्या कंपनीने मला कॉन्ट्रॅक्ट दिलं. "आमच्या पुढच्या कलेक्शनसाठी तुझे दहा डिझाईन हवेत. त्यासाठी तुला योग्य मोबदला मिळेल." तो मोबदला ऐकून मी थक्क झाले. तो आकडा कबीरच्या तीन महिन्यांच्या पगाराएवढा होता. मी कॉन्ट्रॅक्ट साईन केलं. काम सुरू झालं. रात्रंदिवस मी मेहनत करत होते. घरकाम, डिझाईन्स, ग्राहक सगळं सांभाळत होते. सासूचे, नवऱ्याचे टोमणे आता ऐकू येत नव्हते. ती फक्त तिच्या कामात व्यस्त होती. कबीरला मात्र अजूनही हे रुचत नव्हतं. एका रात्री तो म्हणाला, "निशा, मला हे अजिबात पटत नाही. तू घरापेक्षा बाहेरच्या कामात जास्त वेळ देऊ लागली आहेस. हे घर तुझं नाही का?" मी ठाम आवाजात म्हणाले, "घर माझं आहे कबीर. पण माझं स्वप्नही माझं आहे. मी दोन्ही सांभाळतेय. मग तुला का त्रास होतोय?" तो संतापून म्हणाला, "कारण लोक म्हणतात की तू माझ्यापेक्षा जास्त कमावतेस. मला ते पचत नाही." माझ्या डोळ्यांतून अश्रू आले, पण आवाजात निर्धार होता. "मी तुझ्याशी स्पर्धा करत नाही कबीर. मी फक्त माझ्या स्वाभिमानाशी प्रामाणिक आहे. तुझा अहंकार आणि माझा स्वाभिमान यातला फरक समजून घे." थोड्याच दिवसांत माझ्या डिझाईनची चर्चा सर्वत्र झाली. "कबीरची बायको तर फॅशन वर्ल्डमध्ये नाव काढतेय.
निशा तर आपली शान झाली आहे. कबीरकडे आता लोक कौतुकाने पाहू लागले. पण त्याच्या मनात अपराधभाव वाढत गेला. एका संध्याकाळी एका मोठ्या कंपनीचा कार्यक्रम होता. माझं नाव स्टेजवर घेतलं गेलं. ही आहे डिझायनर निशा, जिने आपल्या मेहनतीने आणि टॅलेंटने आज इथं पोहोचली आहे. मी स्टेजवर उभी राहिले. टाळ्यांचा गडगडाट झाला. कबीर पहिल्या रांगेत बसला होता. त्याच्या डोळ्यांत अभिमान आणि अपराधभाव दोन्ही दिसत होते. कार्यक्रमानंतर तो शांतपणे माझ्याजवळ आला. "निशा, मी चुकीचा होतो. मी लग्नाआधी अट घातली, तुला थांबवलं आणि नंतर तुला रोज कमी लेखलं. पण आज तुझं यश बघून मला जाणवतंय, तू माझ्यापेक्षा मोठं काम केलं आहेस. मला माफ कर. तुझं कर्तृत्व घर सांभाळण्यात नव्हतं, तर फॅशन डिझाईनमध्ये होतं." माझ्या डोळ्यातले अश्रू दाटले. मी हळूच म्हणाले, "मी तुला आधीच माफ केलं होतं कबीर. पण आता तू समजलास, हेच माझं खरं यश आहे." मी आईला फोन केला. "आई, कबीरने मला माफी मागितली." आईचा आवाज शांत होता. "अगं बाई, मी नेहमी म्हणायचे ना, मुलीचा स्वाभिमान कधीच दडपता येत नाही. तू ते सिद्ध केलंस. आता मला काळजी नाही." हळूहळू आमचं नातं बदललं. कबीर माझ्या कामाला साथ देऊ लागला. कधी डिझाईन्समध्ये मदत, कधी ग्राहकांशी बोलण्यात हातभार लावू लागला. घरकाम करण्यासाठी कामवाली बाई लावली. एक दिवस त्याने हसून म्हटलं, "खरं सांगू, आता मला लोक म्हणाले की कबीरची बायको इतकी कमावते, तर मला राग येत नाही. उलट अभिमान वाटतो." मी हसले. "अभिमान दोघांचाही हवा कबीर. कारण घर आणि स्वप्न दोन्ही सांभाळणं सोपं नसतं. पण आपण दोघं मिळून ते करू शकतो." एका सकाळी मी आरशासमोर उभी राहिले. माझ्या डोळ्यांत थकवा नव्हता, तर चमक होती. कबीर माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, "तू फक्त माझी बायको नाहीस, तू माझा अभिमान आहेस." मी मनाशीच म्हणाले, ही आहे स्वाभिमानी बायकोची कहाणी, जिथे प्रेम आहे, पण त्याहून जास्त स्वाभिमान आहे. या कथेत निशा तिचं स्वप्न पूर्ण करते, कबीरची नजर बदलते आणि नातं पुन्हा एकदा विश्वास व स्वाभिमानावर उभं राहतं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.